टेम्पो ट्रॅव्हलर चालकावर आरटीओ अधिकाऱ्यांची कारवाई. टेम्पो ट्रॅव्हलर गाडी एकाची तर नंबर प्लेट एकाची असे इचलकरंजी, कर्नाटक व महाराष्ट्रासह अन्य ठिकाणी गाडी एकाची तर नंबर प्लेट एकाचे असं फसवणूक करून वाहन परिवहन खात्याची गोरखधंदा टेम्पो चालकांनी करीत असल्याचे निदर्शनाला येत आहे. गाडी मालक असे फसवणूक करून भाडे करीत आहेत असे इचलकरंजी आरटीओ पोलिसांना माहिती मिळताच अब्दुललाट येथे जाऊन त्यांचे वाहन जप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये भरपूर नागरिक फिरण्यास टेम्पो ट्रॅव्हलर घेऊन जातात, पण कर्नाटक व महाराष्ट्र दोन्ही राज्याचे कर बसविले आहेत. त्यामुळे कर चुकविण्यासाठी नामी शक्कल लढविले आहेत. कर्नाटकात जायचे असेल तर गाडी एकाचे, नंबर प्लेट एकाचे असे नवीन उद्योग सुरू केले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करण्यात आले होते. याच अनुषंगाने कर्नाटकामध्ये सुद्धा सुरू होता. अशा प्रकारची माहिती इचलकरंजी राज्य परिवहन अधिकारी यांना मिळताच कर्नाटकातून येणारे टेम्पो ट्रॅव्हलरची नंबर प्लेट एकाची तर गाडी एकाची येतेवेळी पोलिसांनी त्याला अडवून विचारले असता उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यावेळी टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. काही प्रामाणिक टेम्पो ट्रॅव्हलर दोन्ही टॅक्स भरून आपली भाडे करत असतात, पण त्यांच्यावर अशी होऊ नये व त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत आहे असे काही टेम्पो ट्रॅव्हलर चालक बोलत आहेत. फसवागिरी केल्याने प्रामाणिकपणे टेम्पो चालवणाऱ्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये अशी बोलली जात आहे. या घटनेमुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे. ही कारवाई आरटीओ खात्याचे अधिकारी विजय इंगवले, किरण खोत, गणपतराव मशाळकर, नितीन देसाई यांनी केली. ही कारवाई अशीच नियमितपणे चालू राहावी अशी टेम्पो ट्रॅव्हलर असोसिएशनकडून कळविण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.